हरे हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण राधा वर गोकुलेश गोपाल गोवर्धन नाथ विष्णू जीवे पिबस्वा व्रतमेतदेव गोविंद.
सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. यं प्रव्रजन्तं मनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरह कातराजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवोऽभिनेदुस्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. पूर्णेन्दुसुन्दरमुखाद् अरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. नमामि सद्गुरुं शान्तं सच्चिदानन्दविग्रहं पूर्णब्रह्मपरानन्द मीशमालन्दिवल्लभम्.
जय राधा रमन हरि बोल, जय राधा रमन हरि बोल, जय राधा रमण हरि बोल, जय राधा रमण हरि बोल.
जय राधा रमण हरि बोल. राधा रमण हरि बोल. जय राधा रमण हरि बोल.
जय राधा रमण हरि बोल, जय राधा रमण हरि बोल.
राधा रमण हरि बोल. जय राधा रमण हरि बोल.
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
गोविंद हरे मुरारे, हे नारायण वासुदेव.
टाळी वाजवा. कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. टाळी वाजवा.
हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव. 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 हे नाथ.
ॐ श्री गणेशाय नमः. ॐ श्री सरस्वती नमः. ॐ श्री गुरुभ्यो नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. अथ श्रीमद्भागवत महापुराणम् अथ प्रथमस्कन्धः. अथ प्रथमोऽध्यायः. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेषु भिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. सत्यं परं धीमहि. सत्यं परं धीमहि. सच्चिदानंदघन आनंदकंद नंदनंदन यशोदानंदन मुरली मनोहर घनश्याम अकारण करुण वरुणालय परमदयाघना भगवान बाळकृष्ण परमात्मा यांच्या अगाध असीम अमर्याद अलौकिक अहेतुकी निर्हेतुकी परमकृपेने तथा तत्साक्षात्कारी भगवान श्री विश्वमाऊली जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज, स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरु जोग महाराज आदी महापुरुषांच्या परमानुग्रहाने परम अनुकंपेने भगवंताचा वाङ्मय विग्रह परमहंस संहिता वैष्णवांचं अविनाशी वास्तव महाधन भक्ती ज्ञान तथा वैराग्य त्यांचा कलियुगातील एकमेव अवतार सकळ मानवांच्या उद्धाराचं एकमेव नियत साधन कलिकल्मषनाशक कलियुगस्थ जे उद्धारक असा हा अनंत वैशिष्ट्यपूर्ण श्रीमद्भागवत महापुराण या ग्रंथाची चिंतनरूपी सेवा आपण करत आहोत. हा आपल्या जीवनातील परमभाग्याचा सुवर्णक्षण आहे. सेवेचं प्रवृत्तीनिमित्त त्यांचे परमस्नेही परमानंद जाधव, त्यांचे आई वडील पोपटराव दादा जाधव तथा वैकुंठवासी शिशराव दादा जाधव व मातोश्री वैकुंठवासी जिजाबाई पोपटराव जाधव, मातोश्री गंगूबाई शिशराव जाधव यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने भगवंताची ही मंगलमयी दिव्य कथा आपण त्यामध्ये अवगाहन करत आहोत, सुस्नात होत आहोत. हे अहोभाग्य आहे. भगवान विश्वमाऊलींचा परम पावन हा परिसर आहे, ज्या परिसरामध्ये भगवान विश्वमाऊली विश्वाला पावन करणारे चरणकमल या मातीमध्ये स्पर्शित झालेले आहेत आणि विश्वाच्या आत्यंतिक वास्तव कल्याणासाठी वेद उपनिषदाचं सार सर्वस्व ज्या गीतेमध्ये प्रगट आहे, जे उपनिषदाचे सार सकल शास्त्राचे माहेर परमहंसी सर्व सेविले जे, असे जे श्रीमद भगवद्गीता आहे, त्या भगवद्गीतेचा दिव्य अलंकार गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंदी लहरी प्रगट केली. भगवती ज्ञानेश्वरीचा जन्म या परमपावन मातीमध्ये झालेला आहे आणि म्हणून अशा परमपावन मातीमध्ये आपण इथे आहोत. आपला जन्म झाला, आपणही भाग्यवान आहोत. भगवंताची मंगलमयी दिव्य कथा भक्तिरसाने परिपूर्ण ओथंबलेली अशी दिव्य कथा या माता पित्याच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपल्याला श्रवण होत आहे. हे अहो भाग्य. आज आपल्या कथेमध्ये आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आमचे परमस्नेही परमादरणीय ज्येष्ठ श्रेष्ठ गुरुतुल्य हरिभक्तीपरायण राजाराम महाराज कुंवर आमच्या संस्थेचे ते ज्येष्ठ विद्यार्थी आहेत, ते आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. त्यानंतर सखारी महाराज जाधव हेही आलेले आहेत. सर्वांच्या पवित्र उपस्थितीमध्ये ही भगवंताची सेवा संपन्न होत आहे. दररोज अनेक महात्मे येतील आणि त्या महात्म्याचे आशीर्वाद आपल्याला लाभणार आहेत आणि आपण या शब्दाच्या माध्यमातून त्यांच्या कृपेचं भाजन व्हायचं आहे. शब्दाचा लढीवाळपणा त्यांच्या कृपेला अवतीर्ण करण्यासाठी आपल्याला ते लढीवाळपणा करायचा आहे. श्रीमद भागवत ग्रंथ भक्तिरसाने परिपूर्ण ओथंबलेला हा दिव्य ग्रंथ आहे. गेली 2 दिवस यथा मते यथा भगवत कृपा यथा अवकाश याने आपण भागवत महात्म्य पाहिलेलं आहे. भागवत महात्म्य फार विस्तृत आहे. 6 दिवसही सांगितलं तरी ते कमीच आहे. फार गोड आहे, त्याची भाषा सुलभ आहे. संस्कृत आहे पण ती भाषा सोपी आहे. पण श्रीमद भागवताची भाषा कठीण आहे. आज आपण श्रीमद भागवत ग्रंथाला प्रारंभ केलेला आहे. श्रीमद भागवत ग्रंथामध्ये 12 स्कंध आहेत, 335 काही ठिकाणी 32 अध्याय मांडलेले आहेत आणि 18,000 श्लोक आहेत. भक्तिरसाने परिपूर्ण ओथंबलेला भगवान वेदव्यास यांच्या जीवनातील अंतिम ग्रंथ निर्मिती हा श्रीमद् भागवत ग्रंथ आहे. त्यामध्ये भक्तिरस काय आहे, ओत प्रोत प्रवाहित होत आहे. भक्तिरसाने परिपूर्ण ओथंबलेला हा दिव्य ग्रंथ आहे. पहिला जो स्कंध आहे अधिकारी स्कंध आहे, दुसरा स्कंध आहे साधना स्कंध आहे आणि तिसऱ्या स्कंधापासून 12व्या स्कंधापर्यंत सर्ग विसर्ग स्थान पोषण ओती मनोंतर विषाणू कथा हे दशलक्षण जे श्रीमद भागवताचे आहेत यथाक्रम 10 स्कंधामध्ये आहे. पहिला जो स्कंध आहे अधिकारी स्कंध. श्रोताने वक्त्याचा अधिकार कसा असावा हे पहिल्या स्कंधामध्ये सांगितलेलं आहे. वक्ता असावा तर भगवान पूज्यपाद शुकाचार्यासारखा देव आहे. थोडा आहे. मडक्या जशी माती आहे आणि दागिन्यात अलंकार सोनं आहे तसा जगात देव आहे. आता मडकं फुटलं, आता माती आहे, मातीत मडकं नाही. दागिने मोडले, आता सोनं आहे, सोन्यात दागिने नाहीत. तसं शुद्ध स्वरूपाच्या ठिकाणी जगाचा त्रेकालिक अत्यंत अभाव आहे. माती जसं मडकं नाही, शुद्ध सोन्या जसं दागिने नाहीत, तर शुद्ध नित्य शुद्ध बुद्ध मुक्त स्वभाव असं परब्रह्म परमात्मा आहे. देशकाल वस्तू परिच्छेद असं तत्व जे आहे त्या तत्वाच्या ठिकाणी तिथे जग नाही आहे, तो देवच. त्याला म्हणतात अन्वयातितरतः. परमात्मा अस्ति भाती प्रियपणे सर्वत्र आहे, पण नामरूपाने तो नाही, इतरात आहे पद आहे. आणि हा असं परमात्मा जो आहे हा परमात्मा सर्वज्ञ आहे. अर्थेषु अभिज्ञ, अभिज्ञ म्हणजे सर्वज्ञ आहे, अनभिज्ञ नाही, अनफड नाही. परमात्माला सर्व पदार्थाचं यथार्थ ज्ञान. बरोबर. एक कबीर महाराजाचं पद आहे, मुंगे के पाव घुंगरू बजता है वो ही अल्लाह सुनता है. काय महाराजांची भाषा आहे. मुंगीचं पाय किती लहान असेल, घुंगरू किती लहान असेल, आवाज किती लहान असेल, ओही अल्लाह सुनता. तो परमात्मा ऐकतो. मग परमात्माला सर्व कळतं, सर्व कळतं परमात्मा. काय काय खेड्यापाड्यामध्ये भावनिक माणसं असतात, बरोबर. आणि शेतामध्ये चालले तर गावाच्या बाजूला हनुमंतरायाचं मंदिर असतं. मंदिर समोर आलं की बरोबर ते नमस्कार करतात, पाया पडतात, भावनिक असतात. मंदिर समोर हात जोडल्या जातो. एक मनुष्य बिड्या वाढतात, मराठवाड्यात बिड्या वाढतात माणसं जास्त, बरोबर. ती बिडी उडत होता, हनुमंतरायाचं मंदिर आलं, मंदिर आलं की बिडी मागे केली.
आता देवाच्या भावना आहे ना, ती भावना त्याला गप्प बसू देणार, त्याला देवाच्या पाया पडावंच वाटलं त्या भावनेमुळे. आणि मोह एवढं वैराग्य नाही बिडी सोडण्याचं, मग बिडी मागे गेली. बिडी सोडण्याचं वैराग्य नाही आणि देवाला पाया न पडता जाणं एवढं नास्तिकपणाही नाही. म्हणून तो खाली मान केली आणि बिडी मागे केली. त्या भोळ्या माणसाला बिचारा वाटलं मागे देव नाही, देव फक्त मंदिरातच, मागे कुठे देव आणि मागे कोणा दिसणार आहे? आता ठीक आहे, तुला दिसत नसेल पण त्याला दिसतं ना. तुला जे दिसत नाही ते त्याला दिसतं, किंवा जगाला दिसत नाही त्याला दिसतं, बरं का. अंधार सुद्धा त्याचा प्रकाशित होतो. तस्य भासा इदम सर्व भाती, उभा माझे पाठीसी म्हणून पाठी मोरे महावे तुम्हासी, सन्मुख विमुख जगेसी न घडे तुझ. मौली बोलतात 11व्या अध्यायामध्ये. अर्जुन बोलतो देवाला, देवा माझ्या पाठीशी आहे म्हणून तुला पाठी म्हणावं लागतं, पण सन्मुख पुढे आहे मागे आहे थोडंच आहे, सर्व तर तूच आहे ना. याचा अर्थ आहे परमात्मा आहे सर्वत्र आहे. आणि परमात्मा ठिकाणी ज्ञान आहे सुराग स्वयंसिद्ध ज्ञान देवाच्या. देवाच्या ठिकाणी देव आहे ना, त्याला गुरुकुलामध्ये जाण्याची गरज नाही. परमात्मा स्वयंसिद्ध ज्ञान परमात्मा ठिकाणी. गुरुकुलामध्ये गेला मग लिहिता वाचता येतं, अगोदर तो अनपढ आहे असं आहे का? स्वयंसिद्ध ज्ञान स्वयंभू आहे परमात्मा. पंढरपूरला जे पांडुरंग परमात्मा आहे ती मूर्ती स्वयंभू आहे, पुण्या शिल्पकाराने घडवली नाही आणि त्याची प्राणप्रतिष्ठापना झाली नाही, ती मूर्ती स्वयंभू आहे. बस जो पांडुरंग परमात्मा उंच नीच काय नेणे भगवंत तिष्ठे भावभक्त देखून या. हा 13 चरणाचा अभंग आहे. या 13 चरणाच्या अभंगात 23 भक्त चरित्र आले आहेत. 23 भक्त, प्रत्येक चरणात 2-2 भक्त चरित्र आहे. शेवट चरणात एक आणि मधल्या चरणात 2-2, पहिल्या चरणात नाही. तेच भक्तांनी ज्या सेवा केलेल्या विठ्ठलाने तोच विठ्ठल पंढरपूरला, तोच विठ्ठल. नामदेवाच्या हाताचा नैवेद्य खाल्ला तोच विठ्ठल. जनाबाई महाराजांच्या गौऱ्या वेचल्या तोच विठ्ठल. वेणी फणी तोच विठ्ठल. बस, अर्थात आजही तोच आहे. आपली भक्तिभावाची दिव्य नजर नाही म्हणून दिसत नाही. आजही तोच परमात्मा आहे. मूर्ती स्वयंभू आहे, तसं ज्ञानही स्वयंभू, परमात्मा स्वयं स्वराट. आणि त्या भगवंताने आदिकवई आदिकवई ब्रह्मदेव, त्या ब्रह्मदेवाला हृदा, हृदा म्हणजे हृदयाने, तृतीय भक्ती आहे, हृद शब्द आहे हृदा. ब्रह्मदेव या म्हणजे ज्या परमात्म्याने ब्रह्मनाम वेद, ब्रह्मशब्द वेदवाचक आहे, अर्थात ब्रह्मदेव करता त्या देवाने हृदयाने या ज्ञानाचा विस्तार केला. तेने तेने हे तनु विस्तारे अष्टंगणातलं प्रोक्ष लिट लकाचं रूप आहे. व्याकरणात 10 लाकर आहेत. लट लिट लुंग रुंग असे 10 लाकर आहेत. गुरुवारी बाबा बसलेत म्हणून मला स्मरण पावलं. आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत बरं का, आणि जुनं खोड आहे बरं का. असे महात्मे भागवत महापुराण म्हणतात. भक्ताचा महापुराण आहे, हा दिव्य ग्रंथ आहे. आता भागवत शब्द ऐकून घ्या. भागवत काय म्हणतात? भक्तात शब्द त्याला भागवत समानार्थी शब्द झाला. आणखी व्याकरणामध्ये त्याचे अर्थ केले. भागवताला म्हणतात. भागवत काय आहे? भगवता ब्रह्मणे प्रोक्तंती भागवतम असा एक अर्थ केला. भगवंताने ब्रह्मदेवाला चतुश्लोकी भागवत सांगितलं, त्याला म्हणतात भागवत. हा एक अर्थ. आणि भा ग व आणि त चार वर्ण त्यामध्ये. आता चार वर्णासाठी दोन तीन अर्थ केले. भा प्रकाशे चिदानंदे गतिरेस्य अलौकिकी वरिष्ठ सर्वशास्त्राणां तारयंती संसार सागरेषु. भा शब्द, भा प्रकाशे चिदानंदे. भा शब्द काय? भा भाती जप्ते ज्ञानम इति भा. भा म्हणजे भा भाती धातू आहे प्रकाश. भा प्रकाशे चिदानंदे, चिदानंदाचा प्रकाश म्हणजे भा शब्द सांगत आहे. गतिर्यस्य अलौकिकी, यस्य गती अलौकिक यस्य न कस्य श्रुतवक्तुश्च, श्रोत्यानी वक्त्याला अलौकिक गती प्राप्त होते, तो वैकुंठाला प्राप्त होतो. श्रोतानी वक्ता हा ग्रंथ ऐकतो, लौकिक गती नाही अलौकिक भगवत स्वरूपाला तो प्राप्त होतो. यस्य गती अलौकिकी यस्य नाम कस्य, श्रोता आणि वक्त्या अलौकिक गती प्राप्त होते. भाग गती व वरिष्ठ सर्वशास्त्राणाम, हा भागवत ग्रंथ सर्व शास्त्रामध्ये श्रेष्ठ आहे. ती व सांगत आहे. अंत तारयंती संसार सागरेषु. हा ग्रंथ ऐकल्यानंतर संसार जन्मरणाच्या दुःखातून ऐकणाऱ्याला आणि सांगणाऱ्या तारून घेतो. असं काय नाही चिंतनात रात्री 10:30 वाजता त्यांचा देह पडला. आळंदीमध्ये फार मोठी दिव्य शोभायात्रा काढली. त्यांचा ते देह टेम्पोमध्ये ठेवला आणि पद्मासनात बसून मला दुपारी 10:30 वाजता माहीत झालं. मला माहितीच झालं. तेव्हा काय फोन पण काय नसेल त्या काळात, जुना काळ. आणि मग मी जेव्हा गेलो तो फार मोठी शोभायात्रा आळंदी चालली होती. 12 तास झाले होते. आणि स्वामीच्या देहाकडे पाहिलं, जणू काय स्वामी महाराज डोळे झाकून ध्यानस्थ बसलेले आहेत. आमचे परमपूज्य गुरु वैकुंठवासी मोठे घरामध्ये राहून होत नसेल, तीर्थक्षेत्री जावं, संत महात्मा चरण सानिध्यामध्ये जावं, त्यांची सेवा करावी आणि त्यांच्या मुखातून भगवंताचं मंगलमय दिव्य चरित्र ऐकावं. आणि भगवंताचं मंगलमय दिव्य चरित्र ऐकल्यानंतर आपल्या अंतःकरणात पाप आहे, दोष आहे, रजगुण तमगुण नष्ट होतो आणि अंतर शुद्ध होतं. अंतःकरण शुद्ध झालं तर एवं प्रसन्न मनसो भगवद्भक्तियोगतः भगवतत्वज्ञानं मुक्तसंगस्य जायते.
एवं प्रसन्न मनसो. अशी भगवत भक्ती संत महात्म्या सहवासात जर झाली तर मन शुद्ध होतं. कशामुळे? भगवत भक्ती योगतः, भगवत भक्तीमुळे मन प्रसन्न झालं तर झाल्यानंतर काय होतं? भगवत तत्व विज्ञानम, भगवत तत्व दर्शन. आपल्याकडे 51 52 वानप्रस्थाश्रम सांगा 50 नंतर उरलेला विषय ना प्रभू चिंतनात घालवा, बाकी काही करू नका. किती करा, एक दिवस नक्की अमर कुणीच नाही. मी अमर नाही, माझं शरीर संपणार, बरं, सर्व मरणार आहे. बस भगवत भक्ती आहे हीच बरोबर येणार आपल्या. म्हणून आपण इथे आलेलो आहोत. कशासाठी आलो ते बरोबर येणार आपल्याला. आणि म्हणून ह्याचा अर्थ बाकी सर्व सोडायचं असं नाही, ते करा, आपलं कर्म आहे ते लेकरा शिकवलं पाहिजे, शरीर आहे सर्व केलं पाहिजे, पण तेच काय सर्वस्व नाही, ते साधन आहे आणि साध्य भगवत प्राप्ती आहे. साधन परमार्थ नाही, साध्य परमार्थ आहे. साधन प्रपंच आहे. शरीराला कपडा लागतो, खायला लागतं, भूक लागते, निवारा संपला, जन्म संपला, मरण संपलं, बस. तुका म्हणे एका मरणे सरे उत्तम तीवरी कीर्ती मागे, येणे जे सरे सिरे आणे सरे किम होणार ये द्वारे चिरा पडे. अर्थात देवाच्या स्वरूपाला प्राप्त होतो भगवत भक्तीने. असा हा भगवत भक्तीचा इथे त्या पद्धतीने भगवंताचं एक विराट रूप आहे. आणि एक एक अवतार म्हणजे जसे एक जलाशय एक एक झरे असतात, तसे झरे म्हणजे देवाचे एक एक अवतार आहे. विराट रूपाचं वर्णन करत असताना असं वर्णन केलं, जगृही पुरुषं रूपम भगवान महदा देवी संभूतो षोडशकल माधो लोकशिक्षया. हे.
राम राम सीता राम.
राजा राम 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 सीता राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा.